नमस्कार. अठरा ते अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसला आम्ही वीणा वर्ल्डने सुरू केलेल्या पहिल्याच आर्क्टिक टूरवर गेलो. नॉर्वेच्या सॉलबार्ड द्वीपसमूहातल्या लॉंगईअरबेन हे पृथ्वीतील सगळ्यात उत्तरेकडील बहात्तर डिग्री लॅटिट्यूडवर वसलेले शहर. इथून पुढे मानव वस्ती नाही, त्यामुळे रस्ते, शाळा, ऑफिसेस काही म्हणजे काहीही नाही. इथली लोकवस्ती एकूण चोवीसशे लोकांची. त्रेपन्न देशातील लोक इथे राहतात. इथे यायला व्हिसा लागत नाही. इथलं चलन आहे नॉर्वेजियन क्रोन. एक क्रोन म्हणजे आठ रुपये. टुरिझम आणि फिशिंग हे इथले मुख्य उद्योगधंदे. गंमत म्हणजे इथे जन्म घ्यायला परवानगी नाही, कारण हॉस्पिटल नाही, आणि मरायला पण परवानगी नाही, कारण प्रचंड थंडीमुळे बॉडी डिकम्पोज होत नाही. आपल्या घरासमोर जशा गाड्या असतात तशा इथे स्नो मोबाईल्स. ही बिल्डिंग म्हणजे सीड व्हॉल्ट. नऊशे तीस हजार जातीच्या झाडांच्या बिया इथे ठेवलेल्या आहेत. पृथ्वीवर संकट आलं आणि सर्व झाडं नामशेष झाली तर परत धान्य तयार करता यावीत यासाठीची सोय. डोंगर एकशे चाळीस मीटरपर्यंत खणून हा व्हॉल्ट बनवलेला आहे. आपल्या भारताने पण इथे बिया ठेवलेल्या आहेत. न्यू अलेसूड हे एकोणऐंशी डिग्री लॅटिट्यूडवर म्हणजे नॉर्थ पोलपासून फक्त बाराशे किलोमीटरवर असलेल्या या कम्युनिटीत जगातल्या अकरा देशांच्या प्रयोगशाळा आहेत. त्यातील ही पिवळ्या रंगाची भारताची प्रयोगशाळा हिमाग्री एक जुलै दोन हजार आठपासून कार्यरत आहे. मुख्य दरवाजाजवळ गणपतीचा फोटो उजव्या बाजूला लावलेला आहे. आत्ता रात्रीचे, हो हो रात्रीचे सव्वा बारा वाजलेत आणि हा मध्यरात्रीचा सूर्य आकाशात तळपत आहे. तापमान आहे तीन डिग्री सेंटीग्रेड. पोलर बेअर अत्यंत दिमाखदार,
Wonderful. This guy is really, we can't expect to find a bear closer than that. The king of the Arctic.
वजन आठशे किलोपर्यंत. विशेष म्हणजे याच्या पांढऱ्या किंवा राखाडी रंगाच्या आतली त्याची त्वचा, जसा त्याच्या नाकाजवळ काळा रंग असतो तशी त्याची त्वचा काळी असते. त्याच्या त्वचेवर असणारी ही फर अर्धपारदर्शी आणि पोकळ असते आणि ती दिसणारा प्रकाश परावर्तित करते, त्यामुळे ती आपल्याला पांढऱ्या रंगाची दिसते.
यामुळे तो सभोवताली असणाऱ्या बर्फात अदृश्य होतो आणि थंडीपासून त्याचा बचाव पण होतो. वॉलरसचे वजन अठराशे किलोपर्यंत असते. त्याचे सुळे आयुष्यभर वाढतच असतात. ते पाण्यावर तरंगत असताना किंवा एकमेकांच्या अंगावर पडलेले असताना देखील झोपू शकतात. आर्क्टिक टर्न हा लहानसा पक्षी दरवर्षी नॉर्थ पोल ते साऊथ पोल असं स्थलांतर करतो. म्हणजे तो दरवर्षी पन्नास हजार किलोमीटर प्रवास करतो. नॉर्थ पोलवर कोणत्याही देशाचा मालकी हक्क नाही. ज्या बोटीने हा प्रवास केला तीही अल्बाट्रॉस. समुद्राला मिळणाऱ्या या हिमनद्या. जसजशी बोट उत्तरेच्या टोकाकडे जात होती तसतशा या बर्फाच्या लाद्या तोडून बोट पुढे जात होती. ब्याऐंशी डिग्री लॅटिट्यूडपर्यंत बोट गेली. म्हणजे उत्तर ध्रुव फक्त आठशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटरवर होता. पुढे बर्फ खूपच जाड होत गेल्यामुळे तिथून अल्बॅट्रॉस परत फिरली.